नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivarth D Classes या यूट्यूब चॅनलला मी सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून नुकतंच स्टाफ सिलेक्शन या परीक्षेचा जो काय निकाल लागला आणि त्यामध्ये CISF या पोस्टला गवसणी घालणारे रोहित मनाळे सर यांचा आपण या ठिकाणी थोडक्यात मनोगत ऐकणार आहोत. तर त्यांनी जी की या परीक्षेची तयारी करत असताना जो की महत्त्वाचा अभ्यास केला आणि तो नेमकं कोणत्या पुस्तकातून केला किंवा त्यांनी जी की तयारी केलेली आहे त्याला किती काळ लागला या संदर्भात आपण त्यांचा हा जो काही एक छोटासा संघर्ष आहे तो आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला रोहित मनाळे सर यांचं आपण स्वागत करणार आहोत. आपल्या धाराशिव जिल्ह्यातील असणारं जे काय विठ्ठलवाडी गाव या ठिकाणचे सुपुत्र रोहित मनाळे सर यांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आपण सुरुवातीला त्यांना या ठिकाणी त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी या स्पर्धा परीक्षेची तयारी किती दिवसामध्ये केलेली आहे.
नमस्कार, माझं नाव रोहित मनाळे. माझे आताच नुकते निकाल लागले. SSGDच्या पेपरमध्ये CISF या पोस्टसाठी निवड झालेली आहे. मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास गेले एक 2-3 वर्ष झालं करत आहे.
अच्छा, तर तुमचा एकूण हा जो काय स्पर्धा परीक्षेचा प्रवास होता त्यामध्ये सुरुवातीला तुम्ही जे की बेसिक केलं त्याच्यामध्ये प्रश्नपत्रिका वगैरे याचं जे काय वाटा आहे तुमच्या यशामध्ये तो किती आहे?
प्रश्नपत्रिकेचा म्हणजे आपल्याला खूप फायदा पडतो. कसा अभ्यास करायचा, काय परीक्षेला येणार आहे हे प्रश्नपत्रिकेवर आपल्याला लवकर समजतं.
तर एकूण ह्या स्टाफ सिलेक्शनची तयारी करत असताना तुम्ही नेमकं कोणते पुस्तक वापरले हे थोडंसं आमच्या विद्यार्थी बांधवांना सांगा.
स्टाफची भरती जरी सेंट्रलची असली तरी मी त्या मराठीतच अभ्यास करत होतो. त्यामुळं गणित आणि बुद्धिमत्ता माझं पहिल्यापासून चांगलं होतं. तरी धाराशिवला क्लास केला होता वाघुलकर सरांचा आणि GS हा खूप मोठा विषय असल्यामुळे दरेकर सरांचा क्लास केला, त्यांच्याकडून ऑफलाईन बॅचमध्ये शिकलो, पुन्हा त्यांच्या नोट्स वगैरे यातनं अभ्यास केला.
तर थोडक्यात या ठिकाणी आपण जे की या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना किती प्रयत्न आपण पोलीस भरतीसाठी किती प्रयत्न केले किंवा स्टाफ सिलेक्शनचे किती प्रयत्न केले आणि आपल्याला शेवटी केंद्र सरकारचं जे काय स्टाफ सिलेक्शनमधील CISF ही सर्वात वरची पोस्ट आहे ती मिळाली. तर या पोस्टची तयारी करत असताना आपण ग्राउंड आणि जी की लेखी परीक्षा आहे याचं स्वरूप काय ते आम्हाला सांगावं.
यात लेखी परीक्षा आहे, 80 प्रश्न आहेत, 160 गुण आहेत, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहेत. त्याच्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, GS आणि हिंदी व्याकरण आहे. आणि या 160मधून मला 134 मार्क होते. त्याच्यामध्ये GSचा 20 प्रश्न 40 मार्क आहेत. त्याच्यामध्ये माझे मार्क आले आहेत ते सर दरेकर सरांमुळे आले आहेत.
तर एक सांगायचा भाग म्हणजे की जे की केंद्र सरकारच्या काही परीक्षा आहेत त्यासाठी मराठी माध्यमसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. यापूर्वी या केंद्र सरकारच्या परीक्षा या हिंदी, इंग्लिश या माध्यमातून होताना पाहायला मिळत होत्या, परंतु आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना सांगण्यामध्ये एक आनंद होतो की काही विद्यार्थ्यांना अजून ही गोष्ट माहीत नाही की माध्यम हे मराठी आहे. त्यामुळं आपण तयारी करत असताना पोस्ट असेल किंवा रेल्वे डिपार्टमेंट असेल किंवा स्टाफ सिलेक्शनच्या परीक्षा असतील तर या परीक्षेचं जे माध्यम आहे ते आपल्याला मराठी झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळं आपण जी काय आपला बघा अभ्यास आहे तो अव्याहतपणे चालू ठेवल्यास नक्कीच एक दिवस आपला येणार आहे. तर मला एक सांगा, एकूण ही तयारी करण्यामध्ये तुम्हाला किती काळ लागला एकूण?
तयारी तसं म्हणलं तर लॉकडाऊन संपल्याच्या नंतर मी धाराशिवला रूमवर राहायला गेलो. तेव्हापासून एक 3 ते 4 वर्ष झालं अभ्यास चालू, तयारी चालूच होती. पहिल्या दोन प्रयत्नात यश आलं नाही. दोन वेळेस म्हणजे कटलो काही ना काही कारणामुळं. पोलीस भरतीला पण नाही यश आलं. आता या तिसऱ्या आणि शेवटच्या प्रयत्नात यश आलं.
तर मित्रांनो, आपणाला सर्वांनाच माहित आहे, भगवान के यहाँ देर है लेकिन अंधेर नहीं. म्हणजे आपण एक संयम ठेवला असता नक्कीच एक दिवस आपला येतो. One day will be ours, म्हणजे एक दिवस माझा येणार आहे हे आपण जर लक्षात ठेवून चाललो तर नक्कीच आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकतो. मग या ठिकाणी आपली ही जी काय असणारी तयारी आहे, या तयारीच्या काळामध्ये आपले जे पालक आहेत त्यांचं नेमकं जे काय पाठिंबा आहे तो कसा राहिला?
पालकांना सांगायचं झालं तर पालकांनी कधीच असं म्हणजे हे होऊ दिलं नाही. तू तयारी कर आणि तू नोकरीला लाग. पैशाची ते काय अडचण येऊ दिली नाही. जरी काय अडचण जरी असली तर त्यांनी तिकडं मॅनेज करून बाबा काय कुणाकुणी उसने घेऊन व्याजाने घेऊन दिले, त्यांची काय अडचण नाही.
म्हणजे तुम्ही ग्रामीण भागातून असताना या ठिकाणी शेतकरी कुटुंबातून तुम्ही आहेत तरी सुद्धा या ठिकाणी जी काही पालकांनी तुम्हाला जो काय दिलेला पाठिंबा आहे आणि सकारात्मक त्यांचा जे काही प्रतिसाद होता तो सुद्धा तुमच्या यशामध्ये महत्त्वाचा ठरलेला पाहायला मिळतो. तर आपण या ठिकाणी जी की ग्रामीण भागातून तयारी करणारी जी काही मुलं आहेत त्यांना काय नेमकं संदेश द्याल?
संदेश हा किंवा हार मानू नका. मग या पहिल्या प्रयत्नात जरी यश नाही आलं तरी असं खचून जाऊ नका. दुसऱ्या प्रयत्नात, तिसऱ्या यश नक्की मिळते. फक्त आपण कुठंतरी एक मार्काने कटलेला असतो, काय तर आपली चूक झाली असते, ती पुन्हा आपल्याला सुधारावायची आहे. आपले शिक्षक आहेत, गुरु आहेत, त्यांनी जे सांगितलं तुम्हाला सिलेबस काय सांगितलं, आज नोट्स दिल्या ते याचा अभ्यास करा, हे हे पाठ करा, तर ते करा. आता आमचे दरेकर सर, त्यांनी क्लासमध्ये जे द्यायचे ते मी करायचोच. म्हणजे आता त्यांनी तेव्हा शिकवलं, आता जरी विचारलं तर मला येते. मग एवढं आपल्या गुरूंचं ऐका.
तर एक सांगायचा भाग म्हणजे की जे की बघा आतापर्यंत जे की मी आजपर्यंत अध्यापन केलेलं आहे त्यामध्ये त्यांनी कोणतीही बॅच असू द्या, त्यामध्ये त्यांनी एकदम चांगल्या प्रकारे शिकवलेला जो काय डाटा आहे तो चांगल्या प्रकारे रिवाईज केला, समजून घेतला. आणि ही जी काय त्यांच्यामध्ये जी काय संयम 3-4 वर्ष म्हणजे थोडा कालावधी नाही हा, त्यामध्ये बरेच वेळेस म्हणजे की मन कुठं तर खचतंय बी की बाबा खरंच म्हणजे की आपण करू शकू का नाही. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना एकच सांगणं आहे की बाबा या ठिकाणी आपल्याला तयारी जर करायची असेल प्रॉपर तर बरेचसे शिक्षक आहेत या मार्केटमध्ये, परंतु एकदम प्रॉपर आपल्याला जे काय मार्ग दाखविणारे आहेत त्यांना त्या ठिकाणी फॉलो करणं गरजेचं आहे. आणि आपण सुद्धा नक्कीच एक दिवस यशस्वी व्हाल. आणि या ठिकाणी मनाळे सरांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊया. आणि आपण या ठिकाणी माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी या ठिकाणी मनाळे सरांचा आभार मानतो की त्यांनी त्यांच्या वेळेत वेळ काढून आपल्याला या ठिकाणी एक मोलाचं असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचं आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आपण थांबूया. तर धन्यवाद सर, सर्वांचं या ठिकाणी आभार.
धन्यवाद.
मित्र.